सोलापूर लोकसभा निवडणूक काँग्रेस इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचाराचा झंझावाद सुरू असून सोलापूरची लेख म्हणून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी येत्या सात मे रोजी मतदान होणार आहे या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे ही सभा बुधवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी सोलापूर शहरातील मरियाई चौकातील एक्झिबिशन ग्राउंड येथे दुपारी तीन वाजता होणार आहे या भव्य जाहीर सभेची जय्यत तयारी सुरू झाली असून आज रोजी स्टेजचे पूजन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी सोलापूर शहर काँग्रेसचे चेतन भाऊ नरोटे जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश असापुरे प्रवक्ते अशोक निंबर्गी सुशील बंदपट्टे तिरुपती परकी पंडा राज सलगर आदी उपस्थित होते या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉन अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका